महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात आणि याच पार्श्वभूमीवर आता अजित पवारांचा महायुतीत कोंडमारा सुरू असून भाजप आणि शिंदे गटाकडून अजित पवारांना महायुतीत बाहेर पडण्यासाठी वातावरण तयार करण्यात येत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि याचमुळे अजितदादा आता शरद पवारांसोबत जाणार अशी शक्यता वर्तवली जाते आणि अजितदादांना आता शरद पवारांसोबत जाण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नसल्याचं देखील बोललं जात आहे. तर ही तीन कारणं सांगतात की अजित पवार हे शरद पवारांसोबत जाऊ शकतात आणि अजित पवारांना आता शरद पवारच वाचवू शकतात. चला तर मग बघूयात ही तीन कारणं कुठली आहेत ती. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. यातलं पहिलं कारण म्हणजे भाजप आपल्याला दूर करणार अशी अजितदादांची भावना. महायुतीतील शिंदे गट आणि भाजप नेते आमदार हे सातत्याने अजित पवारांवर आणि त्यांच्या पक्षावर टीका करताना दिसतात. अजितदादांना कारण नसताना सोबत घेऊन सत्तेत वाटेकरी केल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि अजित पवारांना महायुतीत घेतल्यामुळे महायुतीतील बरेच नेते नाराज असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे बघितलं तर सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून तिचा प्रचार करताना अजित पवारांवर महायुतीतूनच अनेक टीका केल्या जात आहेत. तसंच महायुतीतील जागा वाटपाच्या चर्चेवरून भाजप राष्ट्रवादीत मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचंही बोललं जात होतं. त्यावर अशा मैत्रीपूर्ण लढतींना काहीही अर्थ नसतो असं म्हणणाऱ्या अजित पवारांची महायुतीतील नाराजी स्पष्ट दिसत असल्याने अजित पवार शरद पवारांसोबत जाऊ शकतात अशी चर्चा आहे. यातलं दुसरं कारण म्हणजे लोकसभेत अजितदादांना राखता न आलेला स्ट्राईक रेट. तर अजित पवारांना महायुतीत घेणं भाजपच्या निष्ठावंत मतदारांना आवडलेलं नव्हतं. एकनाथ शिंदेंची शिवसेना आमचा नैसर्गिक मित्र असल्यामुळे लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षांची मतं भाजपकडे हस्तांतरित झाली, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मतं आम्हाला मिळू शकली नाही, त्यामुळे भाजपला लोकसभेत अपयश आलं अशी उघड उघड कबुलीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यामुळे अजित पवारांना ज्या उद्देशाने महायुतीत घेतलं तो सफल झाला नाही, या उलट त्याचे दुष्परिणामच भाजपला भोगावे लागले. यावरून आम्हाला तुमची गरज नाही हे अप्रत्यक्षपणे सांगण्याचा फडणवीस यांचा प्रयत्न असू शकतो असं बोललं जात आहे. तर याचं तिसरं कारण म्हणजे शरद पवारांना डॅमेज न करता येण्याची क्षमता. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलाच फटका बसला. त्यांच्या पक्षाचा केवळ एकच खासदार निवडून आला. बारामती मतदारसंघात पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आणि परिणामी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. तर लोकसभेला अजित पवारांच्या बंडामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांना मिळणारी मतं ही फक्त शरद पवारांनाच मिळाली, जी की अजित पवार गटाला मिळणं अपेक्षित होतं.
पण अजित पवार महायुतीसोबत आल्याच्या नाराजीमुळे अजित पवारांना मत मिळाली नसल्याने आता अजित पवार जर महायुतीतून बाहेर पडलेच आणि वेगळे लढलेच तर यामुळे मविआची मतं फुटतील आणि याचा फटका sharad pawar आणि शिवसेना ठाकरे गटाला बसू शकतो. आणि यदाकदाचित अजितदादा वेगळं लढले तर याचा फायदा महायुतीला, परिणामी भाजपला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळेच अजितदादांना महायुतीतून बाहेर पडण्याचा प्लॅन असल्याचं बोललं जातंय. जर महायुतीत सहभागी झाल्यानंतर आतापर्यंत अनेकदा महायुतीच्या कार्यक्रमात अजितदादा अनुपस्थित राहिलेत, यावरून अजितदादा महायुतीत नाराज असल्याचं बोललं जातंय. पण महायुतीत अजित पवार नकोसे झाले असतानाच अजित पवारांनी शरद पवारांबद्दलचं केलेलं वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. अजित पवारांनी sharad pawar हे आमचे दैवत आहेत, आम्ही चुकलो तर कान धरा असं विधान केल्याने अजितदादा पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाऊ शकतात असं बोललं जात आहे. आता बघितलं तर अजित पवार शरद पवारांशी जवळीक साधण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. लोकसभेच्या प्रचारावेळी मोदींनी शरद पवारांना भटकती आत्मा म्हणत त्यांच्यावर टीका केली. त्यावर अजित पवारांनी शरद पवारांवर टीका करताना शब्द जपून वापरण्याचं आवाहनही आपल्या सोबतच्या आमदार खासदारांना केलं होतं. तसंच बारामतीतून सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यायला नको होती असं म्हटल्याने आता अजित पवार शरद पवारांसोबत जाणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. यावर तुम्हाला काय वाटतं? sharad pawar ajit pawar एकत्र येणार का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.